नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, मटारचा सीझन सुरू आहे आणि त्यामुळे एक अत्यंत सुंदर आणि exotic, exotic म्हणजे खरोखरच exotic, आपल्या महाराष्ट्रातली नव्हे परप्रांतातली एक मटारची सुंदर रेसिपी घेऊन आम्ही येत आहोत. तेव्हा चला आपण पाहूया मटारचा निमोणा.
मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मटारचा निमोणा. ही एक उत्तर भारतीय अशा स्वरूपाची डिश आहे. हा मटार त्यासाठी लागणार आहे. हा मटार मी मिक्सरमध्ये वाटून काढलेला आहे. त्याच्याबरोबरीने हे बटाटे, उत्तर भारतीय जेवणामध्ये बटाट्याचं अनन्यसाधारण स्थान आहे. हा टोमॅटो, याचंही अनन्यसाधारण स्थान आहे. ही मिरच्या, लसूण आणि आलं यांची खरडा केलेला आहे. हा थोडासा गरम मसाला, थोडंसं तिखट, थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि ही उत्तर भारतीय मसाला वडी ही दुकानात मिळते. हे सगळ्या प्रकारचे मसाले एकत्र करून नंतर त्याच्या अशा वड्या करतात आणि त्या वाळवतात. हा आमटीमध्ये किंवा भाजीमध्ये ते कुस्करून घालतात किंवा अशा तळून घालतात. ज्या वेळेला आपण प्रत्यक्षात खायचं असतं त्यावेळेला आतमध्ये यांनी वडी ती चुरडायची, म्हणजे चांगला स्वाद त्याला लागतो. आता हे तेल तापलेलं आहे आपलं. आपण याच्यात पहिल्यांदा बटाटे तळून घेऊया. हे बटाटे साधारण या प्रकाराने असे घट्ट झाल्यासारखे गोल्डन दिसायला लागले की आपण ते काढून घ्यायचे आहेत. याच गरम झालेल्या तेलामध्ये ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. जास्त नाही, साधारणपणाने भाजून घ्यायची. ही वडी अशा रीतीने आपण तळून घेणार आहोत. अशा रीतीनं ही वडी आपण तळून घेतलेली आहे. ही याचा कच्चेपणा जो आहे तो कच्चेपणा जावा याच्यासाठी ही तळून घेतलेली आहे. आता यानंतर आपण हा आलं लसणाचा जो खरडा केला आहे हा खरडा आपण आत घालतोय. असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा असा व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आणि अशा रीतीने या आलं लसणाची जो आपण खरडा होता तो खरडा आपण भाजून घेतला आणि त्याच्यावरती आता ही मटारची आपण बनवलेली पेस्ट आपण टाकणार आहोत आणि ही देखील मोकळी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. अशा रीतीने हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. तुमच्या आता लक्षात येईल की आता या बाजूनी हे तेल त्यांनी सोडायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ हा भाजून तयार आहे. आता याच्यामध्ये जरासं हिंग, जराशी हळद आणि जरासं लाल तिखट असं आपण घालणार आहोत. आणि परत एकदा हे व्यवस्थित हलवून घेणार आहोत. बघा, कढईला चिकटत नाहीये. याच्यामध्ये हे आता आपण टोमॅटो घालणार आहोत आणि टोमॅटो घालून हे व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आणि मग आता आपल्याला ज्या प्रमाणात हवंय त्या प्रमाणात हे इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे. हे उकळतं पाणी हळू, अत्यंत हळू अशा प्रकारे हे घालायचं आहे. ज्या प्रमाणात आपल्याला हा निमोणा बनवायचा आहे त्या प्रमाणात हे पाणी घालायचं आहे आणि या पद्धतीनं परत अंदाज घ्यायचा. याचं कारण असं आहे की हा जो निमोणा आहे, हा निमोणा हे वाटाणे जे आहेत हे वाटाणे नंतर पाणी पितात आणि त्यामुळे पाणी तुम्हाला आत्ता जरी ते जास्त वाटलं तरी नंतर ते आपोआप कमी होईल. या पद्धतीनं हे आपण पाणी घालून या निमोण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. आता हे असं उकळायला लागल्यावरती याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ही जी आपण वडी तळली होती ही वडी आपण याच्यामध्ये सोडलेली आहे, मसाला वडी. आणि आता हे शांतपणाने उकळू द्यायचं आहे साधारणपणाने एक 5 ते 7 मिनिटं. आणि मग त्याच्यावरती थोडासा एक चमचाभर गरम मसाला टाकायचा आहे.
आता याच्यामध्ये 1.5 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि व्यवस्थित तो सारखा करून घेतलेला आहे. आता ही उकळी येते, आपण थोडासा गॅस हा कमी करायचा आणि त्यानंतर सारखा करून घ्यायचा, उकळत ठेवायचा. आता हा जो आपण ओला वाटाणा घेतला त्याच्या जागी ओला हरभरा आपण घेऊ शकतो, म्हणजे ज्याला आपण घाटे म्हणतो ते, त्याचाही निमोणा होतो आणि सुंदर होतो. मी खाल्लेला आहे. ओला हरभऱ्याचा आणखीन एक प्रकार सांगतो. ओला हरभरा वस्त्रगाळ वाटायचा आणि भरपूर तुपावरती तो खरपूस भाजायचा तूप सोडेपर्यंत, आणि भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला हवं तर गूळ किंवा हवं तर साखर घालायची तेवढी, जेवढं जितकं आहे तेवढी, आणि परत व्यवस्थित ते विरघळेपर्यंत हलवायचा. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जितकं ते मिश्रण आहे तेवढं पाणी किंवा अर्ध दूध अर्ध पाणी असं मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित त्याच्यावरती एक झाकण ठेवून एक वाफ काढायची. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हवेत तसे ड्रायफ्रूट वगैरे टाकून व्यवस्थित बाजूने तेल सोडेपर्यंत परत एकदा तो परतायचा. त्याच्यावरती वेलची किंवा जायफळ आपल्याला हवं तसं हव्या त्या स्वादामध्ये पसरायचं आणि खायला तयार हिरव्या घाट्यांचा हलवा. आता हा उकळायला लागलेला आहे. याच्यामध्ये आपण हे जे बटाटे हे जे घेतले होते, हे बटाटे आपण तळून घेतले होते, हे सगळे आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि 2 मिनिटं याला व्यवस्थित उकळी येऊन देणार आहोत आणि 2 मिनिटानंतर खायला तयार निमोणा. चपाती म्हणजे आपली पोळी, पराठा गरमागरम, त्याचबरोबर भात यांच्याबरोबर हा निमोणा अतिशय सुंदर लागतो. मी हे प्रकार बऱ्याचदा खाऊन पाहिलेले आहेत, विशेष करून थंडीमध्ये मटारच्या हरभऱ्याच्या सीझनमध्ये हा उत्तर भारतीयांचा खास पदार्थ आहे. तेव्हा तुम्ही करून पहा आणि जरूर खा आणि मला कळवा.
तेव्हा हा होता मटारचा निमोणा. आता यातली एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगायची आहे, म्हणजे निमोणा करण्यासाठी जे मटार आपण घेणार आहोत ते मटार हे ताजे, कोवळे आणि गोड असले पाहिजेत चवीला, हे महत्त्वाचं आहे. ही या आमच्या डिशची मोनोपॉली आहे. जर तुम्ही असले मटार घेतले नाहीत आणि दुसरे बिनचवीचे मटार घेतले जून झालेले, तर तुम्ही करायला जाल निमोणा आणि होईल ओल्या मटारचं गरगट.
आणि तुम्ही म्हणाल, खरे काका सांगितलं नाहीत. खरे काकाने सांगितलंय, मटार हे ओले, ताजे आणि गोड चवीचे घ्यायचे. आता दुसरं एक की हा व्हिडिओ करताना मी एका हातात म्हणजे डाव्या हातात कॅमेरा धरून उजव्या हाताने ही रेसिपी केली आहे, त्यामुळे तो कॅमेरा बऱ्याचदा हलला आहे आणि तुम्हाला ते बघायला काहीतरीच वाटेल, तरी पण क्षमस्व. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं कळकळीचं सांगणं म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.